हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये आणि माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुमचे जीवन असेच सुखाचे शांतीचे जावो, तुमची मनोकामना पूर्ण हो हीच माझी अपेक्षा आहे. आणि चला मी आता करते व्हिडिओची सुरुवात. तर सर्व प्रथम मी पहिले पूर्ण कामं वगैरे करून घेतलेली आहे आणि कामं झाल्यानंतर, कारण आता नवरात्राची घाई असते ना, पूजा वगैरे मांडावं लागते, तर मी पटपट कामं आवरून घेतले आणि नंतर पूर्ण देवाची साफसफाई करत आहे. पूर्ण भांडे वगैरे देवाचे घासून घेतले आणि माझा व्हिडिओ खूप लेट येत आहे हा, कारण की मी कसं 2-3 दिवस मला थोडं म्हणजे बरं नव्हतं, तर त्याच्यामुळं मी व्हिडिओ लेट टाकत आहे, त्याच्याबद्दल सॉरी. तर आता मी देवाचे भांडे पूर्ण घासून घेते आणि कसं मंदिर वगैरे साफ करा, तर असे कामं असते. आणि तुम्हाला चिमण्यांचा आवाज येत असेल तर त्या हॉलमध्ये मी बसून आहे, तर तिथे चिमण्या आहे, तर त्या चिवचिव चिवचिव करत आहे. तर पूर्ण भांडे वगैरे घासून घेतले मी आणि पूर्ण तुम्हाला सांगितलं आमच्याकडलं पाणी एवढं खराब आहे पूर्ण की भांडे जर पुसले नाही ना तर पूर्ण त्याच्यावर डागं पडते, म्हणून मी स्वच्छ असे छान पुसून घेते आणि मग उन्हात ठेवते. त्याच्यामुळं काय होते, ते भांडे म्हणजे जास्त दिवस चांगले राहते. ते तुम्हाला उजेड दिसत असेल खूप, तर तिथे आहे खिडकी, खिडकीच्या समोर ठेवला होता मी कॅमेरा आणि म्हणून त्याच्यामुळे थोडंसं सूर्यप्रकाश येत आहे. आणि तिकडे कसं जागा नाही आहे ठेवायला, गॅस ओट्यावर वगैरे कॅमेरा ठेवू शकत नाही ना, त्याच्यामुळे. तर आता मंदिर वगैरे साफ करून घेते, कारण की मग खूप दिवस झाले मी मंदिरही साफ केलं नव्हतं. तर एकाच दिवशी एवढे कामं काढले तर कसं थोडा म्हणजे वेळच लागते आणि त्याच्यात व्हिडिओ शूट करा, हे करा, याच्यामुळे थोडं कसं वेळ होतेच, थोडा तरी होतेच, आपण नाही म्हटलं तरी. मग साफसफाई आता म्हटलं नवरात्रच आहे तर साफसफाई करणं जरुरीच होती. आणि कसं साफ केलं तर आपल्यालाही थोडं म्हणजे चांगलं वाटते, प्रसन्न वाटते चांगले कामं केले तर. आणि घरात चांगलं म्हणजे करमणूक वगैरे होते. आणि मी कशी हे मांडते, कळस मांडते आणि हे मांडते दिवा वगैरे म्हणजे ज्योत लावते. तर मग ते पूजाही मांडायची होती मला, मग मी पहिले देवपूजा वगैरे पूर्ण करून घेतली. आणि गुरुवार होता त्या दिवशी, तर हा माझा व्हिडिओ जो आहे शूटिंग गुरुवारची आहे. आणि तर मग काय म्हणते त्याला, आरती पण होती माझ्याकडून तर त्या दिवशी. आणि मग एवढे कामं पूर्ण हारं करा, ते फोटोसाठी, दुर्गादेवीच्या फोटोसाठी हार करा, कळसासाठी माळ करा, म्हणजे हा वेळ आणि एकटीला एवढे कामं करायला एवढा वेळ लागते की बस. पण तरी पण आता कमरेचा त्रास आहे, पण मी त्या दिवशी काही लक्ष नाही दिलं माझं दुखत आहे की काय आहे, काहीच नाही. मला कंटिन्यू दिवसभर कामं पुरले त्या दिवशी. तरी पण मग आता करावं तर लागते. आणि आपलं मन जर हे असलं, प्रसन्न असलं तर मग कसं चांगलं वाटते आणि कामातही उत्साह वाटते करण्याचा. तर माझी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि मग मी आता दुर्गादेवीचं म्हणजे कळस वगैरे मांडला, फोटो वगैरे ठेवून त्या फोटोला हार, कळस आणि ओटी वगैरे असं ठेवते. आणि त्या दिवशी ओटी माझी आणायचीच होती, कारण मला गाडीवर बसता येत नाही, त्याच्यामुळं मग मी काही म्हणजे आणायला गेली नाही, तर ते राहूनच गेलेलं होतं माझं. मग मी जे घरात साहित्य होतं त्यांनीच मग नारळ वगैरे माझ्याचकडे होते, तर जे साहित्य होतं त्याच्यातच मग पूजा मी मांडली. कारण कसं आहे, आपण जर गेलं बाईची जात तर सगळं सामान एका दमानं घेऊन येतो आणि माणसावर जर डिपेंड असलं तर माणूस कसं हो नाही हो नाही करत आणूनही देत नाही आणि माणसांना एवढं समजतही नाही. तर माझी पूजा वगैरे मग आरती वगैरे हे करून घेतली मी देवीची. आणि आणि कोणाकडे कशी कशी पूजा मांडते तर नक्की कमेंट करून सांगा. आता माझ्याकडे तर मी अशीच मांडते हरवर्षी आणि यावर्षी तर मला असं वाटत होतं माझ्याकडून होते की नाही होत. झाली माझी पूर्ण पूजा, बघू शकता हे अशी मांडली मी पूजा. तर मला तर असं वाटत होतं की मी मांडू शकते का नाही, पण म्हणते ना, मनात जर असलं तर देवच आपल्याकडून सगळे कामं करून घेते. ते दुखो की काही हो, मग असे कामं करतो तर आपण कसं दुखते आपलं, पण देवाचं म्हटलं की असं कसं उत्साह राहते की मांडाचा पूजा मांडाचा देवपूजा करायचं, तर तेव्हा कसं दुखणंच विसरून जातो आपण. तर मी एवढे सारे कामं आवरून, भांडे देवाचे एवढे सारे आणि भांडेही खूप सारे निघते, तर एवढे कामं आवरले आणि माझं म्हणजे त्या दिवशी असं वाटतच नव्हतं मला की दुखते की काय म्हणून. तर मग झालं माझे पूर्ण कामं वगैरे. मग मी साडी कशी मला थोडीशी हे वाटत होती तर मी काढून टाकली साडी आणि पूर्ण भांडे वगैरे लावून घेतले, झाडू मारून घेतला. तर कसं मग मग स्वयंपाकाची वगैरे घाई होती. आता मी हरवर्षी उपवास करत होती एक टाईमचे, म्हणजे दिवसभर काहीच नाही खायचं आणि संध्याकाळी जेवण करायचं. तर यावर्षी माझ्याकडून झालंच नाही, कारण गोळ्या वगैरेही चालू आहे ना, थोडं BP वगैरे थोडंसं बीपीचाही त्रास होते, तर त्याच्यामुळं मी केलेच नाही, कारण मला दिवस नाही निघत, तर थोडंसं मळमळ मळमळ असंच वाटते. तर मला नाश्ता वगैरे काही थोडंसं थोडाफार तरी सकाळी पाहिजे, मग वाटल्यास दिवसभर मी राहू शकतो. पण सकाळी उठलं की चाय वगैरे घेतला की बिस्किट तरी पाहिजे, पण तेव्हा मग थोडं बरं वाटते. मग मी चहा वगैरे मांडून घेतला, मस्त चहा घेतला. आणि त्या दिवसचा तो उपवासच होता मला, गुरुवारही होता आणि याचाही नवरात्राचाही उपवास होता.
तर मग आवरले पूर्ण कामं आणि संध्याकाळचे तर आणि मग हातपाय वगैरे धुवत आहे, कारण आरतीलाही जायचं होतं गुरुवार असल्यामुळे. तर मग आम्ही कारण आरती करतो हर गुरुवारी, एका एका जणाकडून आरती मी सांगत असते तुम्हाला नेहमी. तर हर जणाकडून एका एका जणाकडून म्हणजे आरती राहते, मस्त प्रसाद राहते आणि सगळ्यांना कसं हे तर आम्ही एकत्र मस्त तिथे जमा होतो आरतीच्या वेळेस. आणि मग आरती वगैरे झाली तर थोडा तेवढाच कसं गोष्टी करायला वगैरे वेळ मिळते, नाही तर असं तर आम्ही मिळतच नाही असं म्हणजे. मग संध्याकाळचे दिवाबत्ती हे ते करून घेतली आणि दिवाबत्ती झाल्यानंतर मग स्वयंपाकाची घाई. आणि माझं कसं आहे, मी माझ्या म्हणजे पहिलेपासून जसं मी करत आली आहे पूजेचं दुर्गादेवीच्या तसंच करते. आमच्या इकडे कसं घट वगैरे नाही मांडत, पण ते कळस मांडते आणि फोटो ठेवते. तर मी पहिलेपासून म्हणजे सुरुवात तशीच केलेली आहे आणि मी बदलवत नाही. दिवा लावते तर दिवा फक्त माझं यावर्षी एवढंच झालं की मी उपवास नाही केला. हरवर्षी उपवास करते, यावर्षी नाही करत, पण तरी मनात असं वाटत आहे की आपण उपवास नाही केला, असं मनामध्ये येतेच आपल्या, असं खटकतेच, पण नाहीच होऊन राहिलं यावर्षी, म्हणून त्याच्यामुळं नाही केला. आता पहिला झालाच माझा आणि अष्टमीचा निरांकाळ झाला. मग दोन उपवास केल्यानंतर दोन उपवास माझे होऊन जाते. तर मग आता स्वयंपाक वगैरे करत आहे, कुकर झालेलाच आहे आणि भाजी करायची होती गवाराच्या शेंगाची आणि नैवेद्य वगैरे संध्याकाळीच दाखवला मग मी देवीला. आणि नंतर पोळ्या कणिक भिजवून पोळ्या वगैरे करून घेते म्हटलं. आणि त्या दिवशी मी लवकरच स्वयंपाक मांडला, तर आरती गिरती करून येऊन गेलेली होती मी आणि आरतीचा व्हिडिओ तर काढला नाही. मी म्हटलं काय हर म्हणजे तुम्हाला कधी कधी मी आरतीचा व्हिडिओ काढतच असते, दाखवतच असते तुम्हाला, तर म्हणून आता काही काढला नाही. कारण कारण नेहमी नेहमी आणि तिथे एवढे जणं राहते तर मग प्रत्येकाला विचारावं लागते, कोणाला कसं व्हिडिओमध्ये येणं आवडते, कोणाला नाही आवडत, असं असते ना. त्याच्यामुळं मग मी कधी त्यांची जर इच्छा असली तर मग व्हिडिओमध्ये दाखवते, त्यांची जर इच्छा नसली तर कसं कोणी असं लाजते व्हिडिओमध्ये यायसाठी वगैरे, कारण सोशल मीडियावर असं राहते ना. आता प्रत्येक जण म्हणजे असं सारखंच नाही राहत, आता वेगवेगळे राहते, कोणाला आवडते कोणाला नाही आवडत. तर आता बनवत आहे मी भाजी. आता कुकर वगैरे झालेला आहे, वरण भात तर कुकर थंड होऊन गेला, वरण भात वगैरे काढला आणि मग गवारीच्या शेंगाची भाजी करते. गवारीच्या शेंगा मी पहिले त्या थोड्याशा अशा जरटशा होत्या ना, म्हणून मी पहिले हे करून घेतल्या, कुकरमधून वाफलून घेतल्या, झाकणावरच अशा धुवून ठेवल्या, पाणी वगैरे नाही टाकलं त्याच्यात, फक्त झाकणावर अशाच ठेवल्या. आणि नंतर मग ते मसाला वगैरे तयार करत आहे. मसाल्यात काहीच नाही, कांदा लसूण हे वगैरे टाकत आहे आणि त्याला शेंगदाण्याचा कूट लावला थोडासा बारीक करून, बस एवढंच लावते मी, बाकी काही लावत नाही. आता रेसिपी तर रेसिपी दाखवायचा खूप माझा प्रॉब्लेम होते, कारण की नाही का असं कॅमेरा मला ठेवायला असं छोटं स्टँड नाही आहे, त्याच्यामुळं नाही दाखवू शकत. तर माझी इच्छा खूप आहे का म्हणजे रेसिपी पण दाखवायची, पण ते कसं मग एका हाताने कॅमेरा जर पकडला ना तर मग असं म्हणजे सुचत नाही, असं म्हणजे एका हाताने भाजी करा आणि कॅमेरा पकडा असं, आणि कोणी कसं कॅमेरा पकडासाठी राहत नाही. घरी जर कोणी असलं तर आपण कसं त्यांना पकडायला लावतो, पण त्याच्यामुळं हा सगळा प्रॉब्लेम आहे, त्याच्याबद्दल सॉरी. कॅमेरा घेतल्यानंतर परफेक्ट रेसिपी वगैरे दाखवानच. तर बघा झाला माझा स्वयंपाक, गवारीच्या शेंगाची भाजी, पोळ्या आणि वरण भात. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय.